आमचा गाव आमचा विकास दत्तनगर येथे कार्यशाळा संपन्न. श्रीरामपूर तालुक्यातील दत्तनगर ग्रामपंचायत येथे आमचा गाव आमचा विकास कार्यशाळेचे आयोजन एकोणावीस डिसेंबर रोजी करण्यात आले होते. सदर कार्यशाळेची जी पी अहमदनगर अंतर्गत पंचायत समितीमार्फत गणस्तरीय पद्धतीने ठेवली होती. गणस्तरीय प्रशिक्षणांतर्गत परिसरातील दिघी, भैरवनाथ नगर, शिरसगाव, ब्राह्मणगाव वेताळ व दत्तनगर या गावच्या विकास आराखडा तयार करण्यासह संदर्भात आयोजित करण्यात आले होते. सदरचे प्रशिक्षण दत्तनगरच्या सरपंच सौ सारिकाताई प्रेमचंद कुंकुळोळ यांच्या अध्यक्षतेखाली व तालुका कृषी विस्तार अधिकारी श्री अजितानंद पावसे आणि महिला बालकल्याण विभागाच्या फासाटे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. सदर प्रशिक्षण गणस्तरीय गावातील सर्व ग्रामस्थ सदस्य, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, बचत गट प्रतिनिधी, सी आर पी व महिला बचत गट अध्यक्ष, सचिव उपस्थित होते. सदर प्रशिक्षण काळेसाचे सूत्रसंचलन ग्रामपंचायत अधिकारी श्री रुबाब पाटील यांनी केले. यावेळी उपस्थित सरपंच सौ सारिका प्रेमचंद कुंकुलोळ, सदस्य प्रेमचंद हिरालाल कुंकुलोळ, सदस्य पोपट कचरू पठारे, सदस्य शालिनी संदीप मगर, सदस्य सुलोचना सुरेश शिवलकर, सदस्य सकीरा शहाजहान बागवान, सदस्य नैना सुरेश शिवाळे, सदस्य प्रीती सुधीर ब्राह्मणे, सदस्य विशाल मधुकर पठारे, सदस्य लक्ष्मण सुंदर कडवे, सदस्य राजेंद्र रमेश मगर, भीमशक्ती जिल्हा अध्यक्ष संदीप रमेश मगर, उपसरपंच सिरसगाव संजय बबनराव यादव, सदस्य शिरसगाव सुरेश आप्पासाहेब मुदगुले, सदस्य दिघी संतोष प्रभाकर लबडे, सदस्य दिघी कचरू गंगाधर धुळगंड, अंगणवाडी सेविका शिरसगाव तारा सोपान दौंड, अंगणवाडी सेविका भैरवनाथ नगर योगिता संतोष गोरे, ग्रामपंचायत कर्मचारी ब्राह्मणगाव वेताळ नामदेव रंगनाथ वाणी, ग्रामसेवक गोंधवणी श्री गवई एस एस, श्री राजेंद्र उत्तम खरात मुख्याध्यापक, सेविका शिरसगाव रोहिणी अरुण कोळगे, सेविका काजल राजकुमार माघाडे, क्लार्क विजय पोपट जगताप, स्वच्छता कर्मचारी राहुल दत्तू अल्लाट, शिपाई राजकुमार मायकल माघाडे, ऑपरेटर अपर्णा निवृत्ती कातोरे, युवा प्रशिक्षणार्थी अश्विनी सुभाष नरवडे, आशा सेविका कविता गिरे, आशा सेविका अलका इंद्रजित गायकवाड आदी उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.